जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे छत्तीस. देव भावाचा भुकेला. एका साधकाने श्री महाराजांना एकदा प्रश्न केला, भाऊसाहेब केतकर यांच्यातला कोणता उत्कट गुण पाहून आपण त्यांना इतकं जवळ केलं? श्री महाराजांनी उत्तर दिलं, भाऊसाहेबांनी इतकं निर्व्याज निस्सीम प्रेम मजवर केलं की त्याला मोहून जाऊन मी त्यांना जवळ केलं. त्यावर साधकाने विचारलं, आणि त्यांच्या पत्नी बाई यांच्यात कोणता उत्कट गुण आढळला? श्री महाराज म्हणाले, त्या मायचा अपपरभावच पूर्णपणे नष्ट झाला होता. साधकांनी पुढं विचारलं, तात्यासाहेबांच्यात कोणता उत्कट गुण आपल्याला दिसला? त्यावर श्री महाराज उद्गारले, अहो, त्याच्या मनाला तर माझ्याशिवाय काही उरलंच नाही. साधकांनी आणखी विचारलं, त्यांच्या पत्नीमध्ये काय असामान्य गुण आढळला? श्री महाराज म्हणाले, प्रत्यक्ष अन्नपूर्णाच ती, इतकं अन्नदान तिच्या हातून घडलंय. आणि श्री ब्रह्मानंदांना आपण इतकं जवळ कशामुळं केलं? या प्रश्नाला श्री महाराजांनी उत्तर दिलं, माझ्या बुवाच्या वैराग्याला जोडच नाही. चैत्रातल्या चांदण्यासारखे ते निष्कलंक होते. शेवटी त्या साधकांनी अगदी सलगीनं विचारलं, आणि आमच्यासारख्यांनाही आपण इतकं जवळकीनं वागवता ते का? त्यावर किंचित हसून श्री महाराज म्हणाले, मी सांगतो ते ऐकण्याचा तुम्ही मनापासून प्रयत्न करता म्हणून. ही होती आठवण क्रमांक दोनशे छत्तीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे सदतीस. पक्षी करिसी तरी शुकाचे निमिषे, देवा तुझे द्वारी वसो ऐसे करी. काशी यात्रेच्या वाटेत हरदा इथं श्री महाराजांचा बरेच दिवस मुक्काम होता. त्या काळात पोपट पकडून विकण्याचा व्यवसाय करणारा एक माणूस एकदा एक पोपट घेऊन श्री महाराजांकडे आला आणि त्या पोपटाच्या हुशारीची तारीफ करून तो विकत घ्यावा म्हणून त्यानं गळ घातली. त्याच्या आग्रहास्तव त्यांनी तो घेतला. पोपटाला पुजाऱ्याच्या स्वाधीन करताना ते म्हणाले, याचा पिंजरा रामासमोर टांगून ठेवा आणि याला फक्त श्रीराम श्रीराम असं म्हणायला शिकवावं. त्याप्रमाणे पोपटाला पुजाऱ्यांनी पढवून तयार केलं आणि त्यानुसार तो जवळजवळ अखंड नामोच्चार करी. अशा रीतीनं त्या प्राण्याचं कल्याण झालं.
ही होती आठवण क्रमांक दोनशे सदतीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे अडतीस. माझ्या माणसाने निश्चिंत राहावे. श्री महाराज एकदा म्हणाले, माणसाला भेडसावणाऱ्या मुख्य गोष्टी दोन, दारिद्र्य आणि मरण. यापैकी दारिद्र्याबद्दल बोलायचं तर जो सर्व चिंता आणि भीती मजवर सोपवून माझा होऊन राहिला त्याला दोन घास जाडे भरडे का होईना पण पोटासाठी पुरवण्याचं मजकडे लागलं. मरणाबद्दल म्हणावं तर जो माझ्या सांगण्याप्रमाणे नामात राहतो त्याचा अंतकाळ साधण्याचं मला माझ्या गुरूंनी बरोबर शिकवलं आहे आणि त्यात मी कधीच चुकणार नाही. ही होती आठवण क्रमांक दोनशे अडतीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.